श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे, परिसंग सोडूनी सुखे राहावे. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे. आता ज्याप्रमाणे आत्मज्ञान घेऊन ज्या शस्त्राने मी म्हणजे देह आहे ही जाणीव तोडून टाकली पाहिजे. आपल्याला प्रत्यक्षपणे हा नरदेह प्राप्त झालेला आहे, परंतु मी नरदेह, मी म्हणजे मीपणा त्यातून प्रत्यक्षपणे बाहेर आला पाहिजे. आपण अजून मीपणामध्ये अडकलेलो आहोत. अजून अभिमान, गर्व, ताठा यामध्ये संपूर्णपणे शरीर हा गुंतलेला आहे. विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. आता आपल्याला जो शरीर प्राप्त झालेला आहे, आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो भक्ती मार्गाला बघा या मार्गावर प्रत्यक्षपणे उभा राहिला पाहिजे. कोणाची साथ हवी तर या भक्ती मार्गाची साथ हवी. कोणत्या मार्गाने जावं तर प्रत्यक्षपणे भक्ती मार्गाने जावं, कारण मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. म्हणून प्रत्यक्षपणे जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, महद्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले असे होणारच नाहीये. एक म्हणजे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो म्हणजे महद्भाग्य. आणि त्या प्रकारे जर पाहायला गेलो, ज्या प्रकारे आपल्याला जो भक्तिमार्ग प्राप्त झालेला आहे तो म्हणजे दुसरं परमभाग्य. म्हणून समर्थ म्हणाले, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. कोणत्या मार्गानं जावं हे आपल्याला कळलं पाहिजे. विरक्ती बळे निंदे सर्वे त्यजावे. देहभान सोडून द्यायचं आणि प्रत्यक्षपणे भक्ती मार्गानेच गेलं पाहिजे, तरच अंगी विरक्ती बांधून तिच्याद्वारे निंदे असलेली देहबुद्धी, वासना इत्यादींचा त्याग करता यायला हवा. कोणत्या गोष्टी सांगितल्या? वासना, देहबुद्धी. ज्या प्रकारे विषय वासना आपल्या अंतरी येत असतात. कोणत्या विषय वासना आहेत? अहो, आपला देह हा शाश्वतीचा नाहीये, अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये की तो या पृथ्वी तलावर कायमचा राहील. आपला देह जो आहे तो नाशिवंत आहे. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एखादा. त्याच प्रकारे समर्थांनी सांगितलं की कोणत्या विषय वासनेमध्ये अडकलेला हा देह आहे. अहो, काम आहे, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या 8 विषयांमध्ये, या विषय वासनेमध्ये आपला देह अडकलेला. त्यातून आपल्याला संपूर्णपणे बाहेर काढायचं आहे, त्यातून आपल्याला संपूर्णपणे बाहेर निघायचं आहे. मग काढणारा कोण आहे? सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे. म्हणून समर्थ म्हणाले, विरक्ती वळे निंद्य सर्वे त्यजावे. ज्या प्रकारे निंद्य असलेली देहबुद्धी, आपण एखाद्याची निंदा करतो, एखाद्याची स्तुती करत असतो. ज्या प्रकारे स्तुती करत असतो, आपल्याला ज्यावेळी गरज असते त्यावेळी लोकांची आपण स्तुती करत असतो. कारण स्तुती केली की समोरची व्यक्ती मला मदत करेल, समोरची व्यक्ती मला जी हवी असणारी गोष्ट मला प्राप्त करून देईल. परंतु जर निंदा जर करत राहिलो तर हातातली वस्तू सुद्धा घेणारे लोक आहेत. तरी सुद्धा संत मंडळी म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. कारण का, जर आपली निंदा करणारे लोक असतील ना, तर आपण ज्या प्रकारे आपल्याला आपले दोष आपल्याला जेव्हा माहीत होतात ना, त्यावेळी आपण उत्तम प्रकारे आपला देह प्राप्त होत असतं. म्हणजे काय, आपल्याला ती चूक कळून येते आणि त्यामुळे ती चूक पुन्हा आपल्याला, बघा, ती चूक आपण कधीही विसरत नाही. कारण का, प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. ज्यावेळी माणूस चूक करतो ना, आपल्या हातून चूक झाली, जर आपण ती लपवली, आपल्याला माहिती आहे आपल्या हातून चूक घडलेली आहे, तरी सुद्धा लोकांना ज्यावेळी माहिती पडतं ना, त्यावेळी आपला चेहरा आपल्यालाच लपवावा लागतो. म्हणून समर्थ म्हणाले, असं कोणतंही कार्य करू नकोस की ज्यामुळे आपल्याला आपला चेहरा लपवावा लागेल.
कारण देह हा आपला नाहीये, बरोबर की नाही? आपल्या अंतरी तो संपूर्णपणे पाहत आहे, विश्वाचा मालक आहे. अंतरीमध्ये, हृदयामध्ये प्रत्यक्षपणे भगवंत आहे, याची जाणीव असली पाहिजे. म्हणून विरक्ती बळे निंद सर्वे तजावे, परिसंग सोडून सुखे राहावे. प्रत्येक मनाच्या श्लोकामध्ये भाग दिलेला आहे, परिसंग सोडून सुखे राहावे. कितीतरी संग, त्या संगतीमध्ये आपला देह बुडालेला आहे. अहो, कोणती संगत प्राप्त झालेली आहे? त्या संगतीमध्ये संपूर्णपणे जो येणारं सुख आहे तो सुख निघून गेलेला आहे, वाटेला दुःख आलेले आहेत. म्हणून समर्थ म्हणाले, असे कोणते दुःख आहेत, अशी कोणती संगत आहे की त्यामुळे आपल्याला यश प्राप्त होतं? असा कोणता संघ आहे की त्यामुळे आपल्याला आनंद प्राप्त होईल? ज्या प्रकारे आपण मित्रांच्या संगतीमध्ये बघा, एखाद्या वेळी असा प्रसंग घडतो, आपले मित्र विषय वासनेमध्ये अडकलेले आहेत आणि आपण सुद्धा त्यामध्ये नसतोच, परंतु आपल्याला बोलावलं जातं आणि आपण त्यांच्यासोबत असतो. परंतु आपल्याला आपल्या शेजारी पाजारी असणारे लोक, आपल्या नातेवाईकांनी जर आपल्याला त्यांच्या मित्रांसोबत, बघा त्या मित्रांसोबत जर आपल्याला पाहिलं तर शेवटी इज्जत कोणाची जाते हो? बरोबर ना? आपण फक्त सोबत होतो, परंतु आपण त्या विषय वासनेमध्ये नव्हतोच, फक्त सोबत राहिलो होतो, तरी सुद्धा आपल्याला त्यामध्ये खेचलं गेलं. म्हणून समर्थ म्हणाले, काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. म्हणून प्रत्यक्षपणे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाची किंमत आपल्याला कळली पाहिजे, त्या भगवंताची जाणीव आपल्याला कळली पाहिजे, तरच त्यामध्ये आनंद आहे, तरच त्यामध्ये परमभाग्य आहे. म्हणून समर्थ म्हणाले, महद्भाग्य हातासे आले, परंतु भोगू नाही जाणितले. भाग कसा दिलेला आहे? देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे. कोणतं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि कोणतं अज्ञान आपल्याकडून बाजूला साधलं पाहिजे, ही जाणीव आपल्यामध्ये जेव्हा असेल ना, कारण समर्थ म्हणाले, विद्या उदंडची शिकला, प्रसंगमान चुकतेची गेला, ते विद्येला कोण पुसे. नुसतं विद्या असून सुद्धा फायदा नाहीये, नुसतं ज्ञान असून फायदा नाहीये. तर ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर ज्यावेळी देह उभा राहतो ना, त्यावेळी सामर्थ्य प्राप्त करून देण्याचं कार्य परमेश्वर करत असतो. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. म्हणून भक्ती मार्ग दाखवलेला आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे लोक चाललेली आहेत त्याप्रमाणे आपण सुद्धा चाललेलो आहोत. कृतयुग पाहिलं, त्रेतायुग पाहिलं, द्वापारयुग पाहिलं आणि आता प्रत्यक्षपणे कलियुग चालू आहे. आपण कृतयुगापासून सर्व माहिती ऐकत आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष जन्म घेतलेला आहे तो कलियुगामध्ये. जशी लोक वागतात तशी आपण सुद्धा वागत आहोत, परंतु कोणत्या मार्गाने काय प्राप्त होतं ही जाणीव जर करून घ्यायची असेल तर जा सद्गुरुशी श्रवण, बरोबर की नाही? म्हणून विरक्ती वळे निंद सर्वे जावे, परिसंग सोडूनी सुखे राहावे. जी संगत आहे ती चांगली संगत धरूनच प्रत्यक्षपणे जी वाईट आहे ती सोडून दिला तरच प्रत्यक्षपणे त्यामध्ये सामर्थ्य प्राप्त नक्कीच होईल. जय जय रघुवीर समर्थ.